लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाटणबोरी येथून कुमारी भक्ती गंगशेट्टीवार हिचा पत्रकार संघटनेकडून सत्कार. दहावीत ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के मार्क्स मिळवून घवघवीत यश केले संपादन. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथील प्रतिष्ठित व्यापारी सचिन सुरेश गंगशेट्टीवार यांची कन्या भक्ती हिने नुकत्याच झालेल्या दहावीच्या परीक्षेत पाचशे पैकी चारशे बासष्ट मार्क्स मिळवून ब्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून घवघवीत यश प्राप्त केलं. दहावीच्या परीक्षेत गावातून प्रथम येण्याचा मान मिळवला. ती उमरी येथील यार्डी इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी असून तिने शाळेतून दुसरा क्रमांक पटकावला आहे. ती आपल्या यशाचे श्रेय आई वडील, यार्डी हायस्कूलचे शिक्षक वृंद, विजय राजुलवर यांना देते. दिनांक अठ्ठावीस मेला पाटणबोरी पत्रकार संघटनेतर्फे तिचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व भविष्यातील वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे अध्यक्ष शेखर सिडाम, सचिव निलेश यमसनवार, संतोष नक्षणे, गजानन कैलासवार, रामेश्वर पुदरवार, संदीप सुरपाम, सागर गंगशेट्टीवार, सचिन पत्रकार आदी उपस्थित होते.
मी सचिन गंगशेट्टीवार, माझी मुलगी अं, भक्ती सचिन गंगशेट्टीवार, हिला त्र्याण्णव पर्सेंट यार्डी मीडियम स्कूल उमरी इथे मॅट्रिकला ती होती आणि तिला त्र्याण्णव पर्सेंट मार्क मिळाले. तिनं जे यश संपादन केलं त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. ती रोज दीड घंटा जायला आणि दीड घंटा यायला असे तीन घंटे अपडाऊन करते. अपडाऊन करून तिनं रोजचं तीन चार घंटे सातत्य अभ्यास करून त्र्याण्णव पर्सेंट मार्क मिळवलं. याच्याबद्दल आम्हा आईवडिलांना तिच्याबद्दल अभिमान आहे आणि तिचे कौतुक करावं तेवढे कमी आहे. एवढे बोलून माझे शब्द संपवतो.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.